नमस्कार. अशक्य ते शक्य करून दाखवतील वॉशिंग्टन सुंदर, रवींद्र जडेजा, के एल राहुल आणि अर्थातच शुभमन गिल. तीन शतकवीर आणि एक जण नव्वद. दोन बाद शून्यवरून भारत चार बाद चारशे पंचवीस आणि मँचेस्टरहून जोरदार सुटका झालेली आहे भारताची. पूर्णपणे खड्ड्यात होता भारत, फक्त इंग्लंडनी मातीवर ढकलायचंच काम बाकी होतं, पण कुणाच्याही ध्यानीमनी नसताना अतिशय स्वप्नवत कामगिरी केली. के एल राहुल आणि शुभमन गिलनी एकशे अठ्ठ्याऐंशीच्या भागीदारीनी पाया रचला, त्याच्यावर जोरदार कळस चढवला. पाचव्या क्रमांकावर वॉशिंग्टन सुंदरनी बॅटिंगला येत आणि जडेजानी नंतर त्याला साथ देत अशी नाबाद द्विशतकी भागीदारी केली त्यांनी. दोनशे तीन नाबाद तीनशे चौतीस चेंडूत आणि भारताची सुटका झाली. भारत एक दोननी मागे होता, आता परत दोन दोन बरोबरी करायचा चान्स आहे. तीन दिवसांनीच पुढची कसोटी चालू होती, पाचवी आणि अंतिम कसोटी. इंग्लंडला चांगलंच हैराण केलं दिवसभर इंग्लंडच्या गोलंदाजांना. सुरुवातीलाच लवकर यश मिळवून दिलं त्यांना बेन स्टोक्सनी. बेन स्टोक्सनी जोरदार दहा ओव्हर केल्या, फक्त बारा पंधरा रन दिले त्यांनी आणि के एल राहुलला आत येणाऱ्या चेंडूवर खाली राहणाऱ्या बाद केलं. तोच एक धोका होता खेळपट्टीचा पाचव्या दिवशी. काही ठिकाणी बॉल खाली राहत होते, काही ठिकाणी उडत होते. अशाच एका चेंडूवर के एल सापडला. नंतर उपहारापर्यंत गिलनी चांगली लढत दिली आणि आता लंचपर्यंत कोणी बाद होणार नाही असं वाटत होतं, तेवढ्यातच गिल बाद झाला. एकशे तीन धावा केल्यावर शतक झाल्यावर कदाचित थोडंसं कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता भंग झाली असेल. आणि ही इतकी वाईट परिस्थिती झाली भारताची गेल्या चार सामन्यात की आत्तापर्यंत फक्त बासष्ट धावा देऊन दहा वेळा शेवटच्या दहा मिनिटात गडी बाद झालेले आहेत चार कसोटी सामन्यात. नंतर चहापानाच्या आधी मात्र कोणी बाद झालं नाही, पण लंचच्या आधी मात्र चार कसोटी सामन्यात दहा बळी आणि त्याच्यामुळे वेळोवेळी सामना फिरलेला आहे. कसोटी भारताच्या हातातनं गेलेली, दोन कसोटी अशाच गेलेल्या आहेत. तर यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, खास करून वॉशिंग्टन सुंदर आणि जडेजाचं. आता हा पहिल्या सहा फलंदाज व्यवस्थित फलंदाजी करत नव्हते, त्याच्यामुळे खाली ऑलराऊंडर खेळावं लाग लागत होते असं मॉर्नी मॉर्कलचं आणि सगळ्यांचंच म्हणणं आहे. तर आता कदाचित कुलदीप यादवला चान्स मिळेल, कुलदीप यादवला निश्चितच संधी मिळेल असं वाटतंय. वॉशिंग्टन सुंदर पाचव्या किंवा सहाव्या क्रमांकावर चांगली फलंदाजी करू शकतो हे दाखवून दिले. आणि भारताने पहिल्यांदाच एवढ्यात नव्वद त्र्याण्णव वर्षात पहिल्यांदाच भारताने पाच डावखुरे खेळवले होते. त्याचा अप्रत्यक्ष फायदा असा झाला की उजव्या हाताने फलंदाजी करणाऱ्यांना गिलला आणि के एल राहुलला जे गुडलेन स्पॉटवर एका अँडरसन एंडनी जे चेंडू खाली राहत होते त्याच्यावर के एल राहुल जो बाद झाला, तर त्या एंडला डावखुऱ्या फलंदाजाविरुद्ध मात्र काहीच मात्रा चालली नाही इंग्लंडची. ते बॉल डावखुरे फलंदाजांच्या लेगस्टंपच्या बाहेर होते आणि इतकेसे खाली राहिले तरी त्रास देत नव्हते. पण वॉशिंग्टन सुंदरनी जोरदार षटकार आणि चौकार ठोकत आपलं अर्धशतक पूर्ण केलं. नंतर जडेजाने अर्धशतक पूर्ण केलं. उपहारापर्यंत भारताची दोन बाद एकशे चौऱ्याहत्तरवरनं चार बाद दोनशे अठ्ठावीस अशी अवस्था झाली होती. नव्याण्णव धावात नंतर मात्र नव्याण्णव धावात एकही बळी न देता त्यांनी चहापानापर्यंत चार बाद तीनशे बावीस असे आणले. उपहाराआधी जेवढे दोन काही सफलता मिळाल्या, दोन काही यश मिळालं तेवढंच. नंतर मात्र इंग्लंडच्या गोलंदाजांना अगदी हताश व्हावं लागलं. चहापानानंतर बऱ्याच वेळाने बेन स्टोक्स आला आणि एकशे अडतीस षटकात जेव्हा तीनशे शहाऐंशी चार बाद अशी परिस्थिती होती, जडेजा एकोणनव्वद धावांवर होता, वॉशिंग्टन सुंदर ऐंशी धावांवर होता, तेव्हा मात्र श इंग्लंडनी पूर्णपणे शस्त्र टाकली आणि ड्रॉचा प्रस्ताव ठेवला. पण अर्थातच तो दोघं शतकवीरांनी, शतकाच्या उंबरठ्यावर असलेल्या दोघांनी नाकारला आणि केवळ पाच षटकात साधारण जोरदार एकोणचाळीस धावा ठोकून दोघांची शतकं पूर्ण झाल्यावर, वॉशिंग्टन सुंदरनी शतक पूर्ण झाल्यावर एकशे त्रेचाळीस षटकं पूर्णपणे इंग्लंडला फिल्डिंग करायला लावून चार बाद चारशे पंचवीसवर दहा षटकं राहिली असताना दिवसाचा खेळ थांबवण्यात आला आणि हा सामना आणि अनिर्णित राहिला. जेव्हा ही जोडी खेळायला आली तेव्हा एकोणनव्वद धावांनी भारत मागे होता आणि पासष्ट ओव्हर खेळून काढायच्या होत्या. या जोडीनी वॉशिंग्टन सुंदर आणि जडेजानी तब्बल पंचावन्न षटकं खेळून काढली आणि अजिबात इंग्लंडला दाद दिली नाही. जडेजा सुरुवातीला थोडा सुधारी ठेवला. सुरुवातीला म्हणजे अगदी पहिल्याच बॉलला, नाही तर उपहाराच्या आधी अजून एक बळी जात होता भारताचा. पहिल्याच बॉलला जो रूटला स्लिपच्या डोक्यावरनं जाता येणारा खेळ हाताला लागून खाली पडला, घेता आला नाही. यशस्वी जयस्वालचा जसं त्यांनी दुसऱ्या प्रयत्नात घेतला होता तसं जमलं नाही. सगळ्याच इंग्लंड गोलंदाजांनी खूप प्रयत्न केले, अजिबात दाद दिली नाही पण या जोडीनी. आणि गिलला सकाळी एकदा जीवदान मिळालं होतं सुरुवातीलाच. कव्हर ड्राईव्ह मारताना बेन डकेटच्या उडी मारलेल्या हाताला लागून बॉल पडला होता. साधारण बासष्टवर होता तेव्हा गिल. पण गिलनी बरेच फलंदाजीचे विक्रम या नादात मोडलेत, अजूनही मोडणार आहे. कॅप्टन म्हणून खेळताना पहिल्याच सिरीजमध्ये त्याचे आत्तापर्यंत नाबाद सातशे बावीस धावा झालेल्या आहेत. फक्त आता गावस्कर पुढे त्याच्या कॅप्टन म्हणून, पण त्या गावस्करनी भारतात केल्या होत्या कॅप्टन म्हणून. विराट कोहलीचा रेकॉर्ड तर आरामात तोडलेला आहे त्यांनी. आणि रेकॉर्ड तोडो न तोडो पुढची कसोटी जोरदार होईल यात शंका नाही. फक्त तीन दिवसाची विश्रांती आणि इंग्लंडच्या गोलंदाजांना चांगलंच थकवलेलं आहे, तेव्हा एक दोन गोलंदाजांना तरी विश्रांती द्यावी लागेल इंग्लंडला असं दिसतंय. बेन स्टोक्स फिट नव्हता, थ्रोही करता येत नव्हता त्याला, पण त्यांनी अतिशय सुरेख गोलंदाजी केली. आणि के एल राहुल सुरुवातीलाच बाद केला नव्वद धावांवर. अशा रीतीने तीन जोरदार शतकं. के एल राहुल दोनशे तीस चेंडूत नव्वद, गिल साधारण सव्वा दोनशे दोनशे अठ्ठावीस चेंडूत एकशे तीन, वॉशिंग्टन सुंदर एकशे एक नाबाद आणि जडेजा एकशे पंच्याऐंशी चेंडूत एकशे सात. तर अशी ही जोरदार मँचेस्टरहून खड्ड्यातनं दरीत पडलेला भारतीय संघ केवळ पाचव्या चेंडूवर तीनशे अकरा धावांनी मागे असताना दोन बाद शून्य अशा अवस्थेतून चार बाद चारशे चोवीसवर चार बाद चारशे पंचवीसपर्यंत आणून ठेवला या चौघांनी आणि अतिशय अविश्वसनीय स्वप्नवत अशी कामगिरी केली. जवळपास चमत्कारच केला म्हणावं लागेल, कारण चौथ्या दिवशी खेळ थांबला तेव्हा दोन बाद एकशे चौऱ्याहत्तर अशा अवस्थेतसुद्धा भारताला अजिबात अपेक्षा नव्हती की पूर्णपणे खेळून काढला जाईल. आणि सकाळी राहुल लवकर बाद झाल्यावर आणि नंतर गिल बाद झाल्यावर सुद्धा अजून चार तास खेळून काढायचे बाकी होते, पासष्ट ओव्हर खेळायचे होते, आता अजिबात अपेक्षा नव्हती. पण भारतीय संघाने अशक्य ते शक्य करून दाखवलं आणि भारतीयांचा काही भरोसा नाही. जस्टिन लँगर काय म्हणायचा ऑस्ट्रेलियात जेव्हा तडाखा बसला होता त्याला लागोपाठ दोन मालिकेत कोच असताना की never underestimate Indians, you never know when they will come back and fight and beat you. तसंच झालं. The great escape. Hats off to all this centurions and K L Rahul आणि अर्थातच ऋषभ पंत. वर्षानुवर्षे त्याच्या लंगडत येऊन फलंदाजी केल्याबद्दल बोललं जाईल. आणि थोडंसं सिलेक्शनचे आता इश्यू आहेत. कंबोज निश्चितच बाहेर जाईल. शार्दूल ठाकूरवर विशेष विश्वास नव्हता शुभमन गिलचा, तरी त्याला खेळवलं गेलं. त्याला फारच कमी गोलंदाजी दिली गेली आणि जेव्हा गोलंदाजी दिली गेली तेव्हा षटकामागे त्यांनी पाच धावा दिल्यामुळे तर आता कुलदीप यादवला निश्चितच आणायला हरकत नाही. आता कुलदीप यादवची पहिलाच सामना आहे, कसा खेळेल सांगता येत नाही, पण सगळ्यांनाच खूप त्याच्याकडनं अपेक्षा आहेत. भारत जर सेफ साईडने खेळलं, ती सेफ साईड यशस्वी ठरली की तीन चार पाच बळी घेणाऱ्या कुलदीप यादवपेक्षा बॅटिंग ऑलराऊंडर पाहिजे होते त्यांना खाली. शार्दूल ठाकूरने पहिल्या डावात एक्केचाळीस धावा केल्या, वॉशिंग्टन सुंदरने पहिल्या डावातही पंचवीस सत्तावीस धावा केल्या आणि दुसऱ्या डावात नाबाद एकशे एक. तेव्हा ती स्ट्रॅटेजी तरी ठरलेली आहे, पण ती जिंकण्यासाठी पुरेशी नाही आहे. भेदक गोलंदाजीचा अभाव चांगलाच जाणवला. बुमरा खेळू शकतोय की नाही बघूया, कारण बुमरा तर दुसऱ्या डावात दुसऱ्या डावात म्हणण्यापेक्षा तिसऱ्या दिवशी विशेष स्पीड नव्हता गोलंदाजीला. नेहमीसारखा बुमरा काही वाटला नाही आणि त्याचाच फायदा घेऊन इंग्लंडने तब्बल सहाशे एकोणसत्तर धावा केल्या. आता इंग्लंडला डिवचायला भारतीय गोलंदाज फलंदाज मोकळे आहेत की तुम्ही जरा लवकर डिक्लेअर केलं असतं तर तुम्हाला जरा फायदा झाला असता. जसं आधीच्या कसोटीत भारताने सहाशेपेक्षा जास्त धावा केल्यावर इंग्लंडचे फलंदाज सारखे म्हणत होते तुम्ही किती करा आम्ही चेस करू. तर बघूया आता लंडन ओव्हल एकतीस जुलैपासून. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.